मराठा आरक्षणाचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवरती आलेला आहे. एकीकडे jarange patil मोर्चा घेऊन मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत, त्याचवेळी सरकारी पातळीवरती सुद्धा काही हालचाली घडतायत आणि सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा महत्वाच्या हालचाली घडतायत. एकतर आजपासून मागासवर्ग आयोगाचं एक सर्वेक्षण संपूर्ण राज्यभरामध्ये सुरू झालेलं आहे आणि उद्या सुप्रीम कोर्टामध्ये क्युरेटिव्ह पिटिशनचं नेमकं काय होणार याचा सुद्धा फैसला होणार आहे. आणि त्याचमुळं जे काही घडतंय त्याच्या पाठीमागचा नेमका अर्थ काय आहे आणि त्याचा परिणाम आरक्षणावरती कसा होणार आहे, कुठल्या गोष्टीमुळे आरक्षण मिळण्यास मदत होऊ शकते, हे सगळं आपण नीट समजून घेणार आहोत. आणि त्यामुळं आत्ता माझ्यासोबत दोन महत्त्वाचे व्यक्ती आहेत जे या आरक्षणाच्या संदर्भात आपल्याला नीट हा विषय समजावून सांगणार आहेत. एकीकडे आहेत याचिकाकर्ते सामाजिक कार्यकर्ते विनोद पाटील आणि दुसरीकडे सुप्रीम कोर्टातले वकील ॲडव्होकेट सिद्धार्थ शिंदे. हा व्हिडिओ बघण्याच्या आधी एक छोटीशी आठवण, हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा एक छोटासा पाठिंबा सुद्धा या स्वतंत्र पत्रकारितेचा उत्साह वाढवणारा ठरेल आणि त्यामुळं ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी आवर्जून सबस्क्राईब करा. येऊयात आपल्या विषयाकडे. एकाच वेळी मागासवर्ग आयोगाचं सर्वेक्षण सुरू झालेलं आहे. विनोदजी, आजपासून सर्वेक्षण सुरू झालंय आणि धडाक्यामध्ये काम करायला सांगितलं. एका आठवड्यामध्ये एकशे चोपन्न प्रश्नांची मालिका जी आहे ती सरकार घेऊन दारामध्ये जात आहे. पण हे जे आहे सगळी प्रोसिजर ही नेमकी कशासाठी आहे आणि त्याचा काय फायदा होणार आहे?
याच्यामध्ये वेगवेगळे विषय आहे. एक विषय जो आहे की राज्य सरकारने सर्वेक्षण सुरू केलं, कदाचित त्यांना नवीन कायदा करण्याची त्यांची मानसिकता झाली असेल. मराठा समाज हा मागासलेला आहे हे जोपर्यंत आयोगाचा रिपोर्टवरनं सिद्ध होत नाही तोपर्यंत राज्य सरकारला पुढची भूमिका घेता येत नाही. मग आमची मागणी काय आहे की टिकणारं आरक्षण आम्हाला हवं आहे. दोन वेळेस ते टिकलं नाही, त्यामुळे ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण हवं. जर मराठा समाज ओबीसीत घालायचा तर त्यालाही बेस लागेल आणि जर मराठा समाजासाठी नवीन कायदा करायचा त्यालाही बेस लागेल आणि हा बेस असतो मागास आयोगाचा. त्यामुळेच मला वाटतं की राज्य सरकारने असा पुढाकार घेतला असेल.
पण म्हणजे हा जो मागासवर्ग आयोगाचा सगळा एक्झरसाइज आहे तो नव्या कायद्यासाठी आहे आणि आधी गायकवाड कमिशनचा जो अहवाल आलेला होता की जो हायकोर्टात टिकला पण सुप्रीम कोर्टामध्ये अमान्य झालेला होता, तर त्याच्यापेक्षा वेगळं या आयोगाच्या सर्वेक्षणामध्ये काय येणार आहे?
त्याच्यामध्ये खरं तर राज्य सरकारच्या दोन भूमिका आहेत. कायद्याच्या भाषेमध्ये असं सांगितलं तर राज्य सरकार याच्यामध्ये पेच निर्माण करते, वकील साहेब माझ्यापेक्षा जास्त सांगतील. याचं कारण असं आहे की एकीकडे क्युरेटिव्ह पिटिशनमध्ये राज्य सरकार सांगते की जे काही केलं आम्ही ते योग्य केलेलं आहे, त्यामुळे तुम्ही याचा विचार करा आणि ह्या या फाइंडिंग्सवर आम्हाला तुम्ही न्याय द्या आणि आमचा केलेला कायदा स्टक डाऊन केलेला परत त्याला रिइन्स्टेट करा. दुसरीकडे तेच राज्य सरकार नव्यानं समाजामध्ये चाललंय आणि मराठा समाज मागासलेला आहे का याचा अभ्यास करतोय.
पण ते एकशे चोपन्न प्रश्न तुम्ही बघितले का आणि त्या प्रश्नामधून तुम्हाला असं वाटतंय का की समाजाचं मागासलेपण सिद्ध होईल म्हणून?
हे बघा, ते प्रश्न ठरवण्याचा किंवा त्याचा काय क्रायटेरिया लावण्याचा हा अधिकार सगळा त्या आयोगाच्या सदस्यांचा असतो. याच्यामध्ये अशी कुठली स्पेसिफिक गाईडलाईन नाही आहे. प्रिएम्बल किंवा घटनेमध्ये काय सांगितलेलं आहे की मागासलेले असेल त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणलं पाहिजे. मग ते मागासलेले कसं ठरवायचे? कारण यापूर्वी नारायण राणे समितीची प्रोसिजर वेगळी होती, म्हसे आयोगाची प्रोसिजर वेगळी आहे, ही यांची प्रोसिजर वेगळी आहे. ही जे काही फायंडिंग्स आहे आणि याच्यानंतर यांचा जो अभिप्राय राहील कुठल्या आधारावर, याच्यापेक्षा याच्यामध्ये अर्ध्यापेक्षा अधिक आकडेवारी सरकारी आहे जी ऑनलाईन देखील उपलब्ध आहे, त्यामुळे त्याच्यात येईल.
बरं बरं
माझं म्हणणं असं आहे की हा आयोगाचा रिपोर्ट मराठा समाजाचा मिरर राहील.
क्युरेटिव्ह पिटिशन, खरं तर विनोद पाटील सुद्धा त्या क्युरेटिव्ह पिटिशनमध्ये एक याचिका करते आहेत. ती उद्या चोवीस तारखेला म्हणजे ऑर्डरसाठी लिस्ट आहे. नेमकं काय होऊ शकतं क्युरेटिव्ह मध्ये आणि आत्ता जे सगळं चालू आहे त्या पार्श्वभूमीवरती त्याच वेळी क्युरेटिव्ह पिटिशन येणं याचा अर्थ काय होतो?
बघा, दोन क्युरेटिव्ह पिटिशन्स आहेत. एक मुख्यमंत्री महाराष्ट्र विरुद्ध जयश्री लक्ष्मण पाटील आणि एक विनोद पाटील साहेबांची क्युरेटिव्ह पिटिशन आहे. तर या दोन्ही पिटिशन ज्या आहेत त्या उद्या लिस्टेड आहेत दीड वाजता. म्हणजे उद्या कॉन्स्टिट्यूशन बेंच बसणारे अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटीच्या मायनॉरिटी स्टेटस संबंधी सेव्हन जज बेंच, तो आज पण बसला होता, उद्या पण बसणार आहे. पण बरोबर लंचच्या वेळेस काय होईल की क्युरेटिव्ह पिटिशन जी असते ती बंद दरवाजा आडच ऐकली जाते, त्याच्यात वकील किंवा पक्षकार दुसरं कोण अलाउड नसतं.
बर
तर मागच्या वेळेस ही लिस्ट झाली होती, तुम्हाला आठवत असेल, जेव्हा पुनर्विचार याचिका आपली रिजेक्ट झाली त्याच्यानंतर मे मध्येच महाराष्ट्र सरकारने क्युरेटिव्ह पिटिशन दाखल केली. नंतर ऑक्टोबरमध्ये ती मेन्शन पण केली, चीफ जस्टिस म्हणले let it come in due course.
हम्म
मग नंतर ती एकदा लिस्ट झाली आणि ती क्युरेटिव्ह पिटिशन बंद दरवाजात लिस्ट झाली, पण त्यांनी काही कारणास्तव ती पुढची डेट त्याच्यात दिली.
हम्म
तर आता ती पुढची डेट उद्या आहे.
हम्म हम्म हम्म
तर उद्या हे तीन जजेस, नॉर्मली काय असतं क्युरेटिव्ह पिटिशन मध्ये किंवा रिव्ह्यू मध्ये जे मेन मॅटरचे जजेस आहेत तेच बसतात, पण बऱ्याच वेळेस रिव्ह्यू क्युरेटिव्ह येईपर्यंत ते जजेस रिटायर झालेले असतात.
बर बर
तर आता काय झालंय की क्युरेटिव्ह मध्ये रिव्ह्यू मध्ये जस्टिस गवई आणि जस्टिस संजीव खन्ना होते रिव्ह्यू मध्ये, तर त्यामुळं ते नेमके मग क्युरेटिव्हचं कसं असतं की रिव्ह्यूचे जजेस क्युरेटिव्ह मध्ये बसतात.
हम्म बर
पण आता नेमकं काय झालंय की जस्टिस गवई आणि जस्टिस संजय खन्ना हे नंबर वन जस्टिस चंद्रचूड, नंबर दोन जस्टिस खन्ना आणि नंबर तीन जस्टिस गवई.
हम्म हम्म
तर तसंही म्हणजे जरी ते नसते रिव्ह्यू मध्ये तरी तीन सिनियर मोस्ट जजेसच बसतात क्युरेटिव्ह मध्ये.
बर
तर असा योगायोग आलाय की ते उद्या बसतील आणि परत दीड वाजता ही लंच टाइम मध्ये त्यांच्यासमोर लिस्टेड आहे. आता हा
पण जर समजा क्युरेटिव्ह मध्ये ओपन हिअरिंगसाठी कोर्ट तयार झालं तर त्याचा अर्थ काय असेल?
आता त्याचं कसं आहे की उद्या ते ठरवणार, तीन ऑप्शन्स जजेस समोर आहेत, ते फाईल ते वाचतील आणि उद्या ते हे पाच मिनिटच चालतं त्यांच्या ऑफिसमध्ये, तर ते ठरवणार ह्याच्यात एक तर नोटीस इश्यू करायची का, किंवा मग ह्याला डिसमिस करायचं का, किंवा जसं विनोद पाटील साहेबांची पण आणि मुख्यमंत्र्यांची पण याचिकेत त्यांनी म्हटलंय की हे ओपन हिअरिंग मध्ये हे कोर्टात ऐकलं जावं.
हम्म ओके ओपन हिअरिंग व्हायला पाहिजे.
जर त्यांनी ठरवलं ओपन हिअरिंग करायचं, मग नोटीस डिसमिसलचा प्रश्न त्यावेळेस येत नाही, मग ती ओपन हिअरिंग कोर्टात लिस्ट होईल, त्याच्यात वकील त्यांची बाजू मांडू शकतील. आता ह्याच्यात फक्त एक आहे की क्युरेटिव्ह पिटिशन मध्ये जे तुमची मूळ याचिका होती त्याच्या ऍडिशनल तुम्ही काय मुद्दे रिव्ह्यू मध्ये पण आणि क्युरेटिव्ह मध्ये मांडू नाही शकत.
हम्म. बरं, मांडू शकत. बर,
आता जी मूळ याचिका त्यावेळेस जी होती त्याच्यात तुम्ही जे रिप्लाय फाईल केलाय, जे जयश्री लक्ष्मण पाटील इथे आल्या होत्या त्याच्यात जे सरकारने रिप्लाय फाईल केलाय त्याच्यावरच तुम्हाला आर्ग्युमेंट करावी लागेल.
तेच तुम्हाला डिफेंड करायचे. बरोबर. ओके. खूप कमी वेळा क्युरेटिव्ह पिटिशन जे आहे त्याचं ओपनिंग हिअरिंग जे आहे ते होत असतं. उद्या किती आशा वाटते तुम्हाला, आणि जर समजा ते झालं तर आरक्षणाच्या मागणीवर त्याचा कसा परिणाम होईल?
हे बघा, मला शंभर टक्के खात्री आहे की उद्या रिव्ह्यूमध्ये निर्णय लागेल.
हम्म.
आता सातत्याने हा प्रश्न उपस्थित केला जातो की फार कमी प्रमाणात तुरळक मॅटर्समध्ये लागतो. सुप्रीम कोर्टामध्ये प्रकरण कोणते येतात की ज्याची प्रचंड अर्जन्सी राहते, मग निवडणुकीचे असेल कोणते असेल, तर ते प्रोसिजर कंप्लीट होईपर्यंत निकाल लागतच नाही, तेव्हा पुढं अपील होण्याचे गरजच पडत नाही.
हम्म. हम्म. बर. हम्म.
फार एखादं दुसरं सिव्हिल मॅटरमध्ये लोक क्युरिटीचा चान्स घेतात. आपण उदाहरण बघितले, ह्याच दिल्लीमध्ये एक पंजाबी माणसाने, शीख माणसाने, सरदारजींनी बॉम्ब ब्लास्ट केला होता, त्याला सुरुवातीला फाशीची शिक्षा दिली. देशाच्या विरोधात लढणाऱ्याची फाशीची शिक्षा कोर्टाने क्युरिटीमध्ये त्याला जन्मठेपमध्ये कन्वर्ट केली. तुम्ही भोपाल गॅस गॅस ट्रॅजेडी जर बघितली, असे अनेक निर्णय.
हो. हम्म.
तेव्हा मला खात्री काय की जसं वकील साहेबांनी सांगितलं की जुना जो कायदा केला होता, मुंबई हायकोर्टाचा देखील एक स्टेटस आहे, त्या हायकोर्टाने ते एक्सेप्ट केलेलं आहे.
हम्म.
त्याच्यानंतर ज्या देश पातळीमध्ये घटना घडल्या की राज्याला अधिकार का केंद्राला अधिकार, सुप्रीम कोर्टाने सांगितलं नाही राज्याला अधिकार, लोकसभेने कायदा केला, त्यामुळे लोकसभेने कायदा केल्यावर सुप्रीम कोर्टचा आदेश रद्द होतो.
हम्म. हम्म.
दुसरं पन्नास टक्क्याच्या मर्यादेचा विषय, या सुप्रीम कोर्टाने ईडब्ल्यू एसमध्ये पन्नास टक्क्याची मर्यादा ओलांडली.
हम्म.
आणि शेवटचा जो मुद्दा आहे की जे सरकमटेन्स आहे, परिस्थिती आहे, अपवादात्मक आहे का नाही.
हम्म. बर.
मला असं वाटतं की उद्या न्यायालयामध्ये दोन गोष्टी घडू शकतात. एक की खुली सुनावणी घेतो, आम्हाला समजून सांगा की अपवादात्मक परिस्थिती राज्यात आहे का आणि त्याचे पॅरामीटर्स काय आहे.
म्हणजे खुली सुनावणी घेणं याचा अर्थ पण थेट कायदा मान्य करण्यासंदर्भात सकारात्मक आहे असं होत नाही, त्याच्या पुढे सुद्धा अजून काही निर्णय येऊ शकतो.
निर्णय येऊ शकतो, परंतु सकारात्मक याच्यात जर घ्यायचं ठरलं की जी फाईल बंद पडलेली, जो विषय संपलेला होता आणि इतिहासात लिहिलं गेलं होतं की मराठा समाज हा सुप्रीम कोर्टामध्ये हारलेला आरक्षण रद्द झालेलं आहे, आणि तेच न्यायमूर्ती न्यायदान करत असताना जर काही गोष्टी बारकाईने बघत असतील, आणि याच्याही पुढे जाऊन सांगतो, सुप्रीम कोर्टाचा आग्रह माझ्या माझ्यासारख्याचा का आहे, जर सुप्रीम कोर्टाने उद्या रिव्ह्यूमध्ये फेटाळलं की नवा कायदा तुम्हाला करता येत नाही, तर पुन्हा राज्य सरकारकडून आम्ही नवा कायदा करून घेणार नाही.
बरोबर, ती ओपन करणं सुद्धा मोठं होईल. हा. हम्म. बरोबर. एक्झॅक्टली, मला तेच समजून घ्यायचं होतं, कारण याच दरम्यान म्हणजे मागच्या अधिवेशनात घोषणा करण्यात आलेली होती की फेब्रुवारीमध्ये आम्ही एक विशेष अधिवेशन घेऊन कायदा करू. मग त्याच्यामध्ये हे क्युरेटिव्ह जे आलेली आहे तर क्युरेटिव्हचा उद्याचा निकाल त्याच्यावरती सगळा कसा परिणाम करेल?
बघा, क्युरेटिव्ह हे प्रोसिजर आहे. तुमची मेन पिटिशन मध्ये जर तुम्ही हरला तर एक रिव्ह्यू, पुनर्विचार याचिका आणि नंतर उपचारात्मक याचिका, क्युरेटिव्ह. आता हे लास्ट चान्स महाराष्ट्र सरकारला आहे.
हम्म हम्म
तर महाराष्ट्र सरकारला आता वाटत असेल की जर हे उद्या डिसमिस झालं काही कारणास्तव, ते उद्या ओपन कोर्टात जरी लिस्ट झालं नाही, त्यांनी ठरवलं ओपन कोर्टात ते लिस्ट करायचंय दहा दिवसांनी वगैरे, तरी ते डिसमिस होऊ शकतं. हा, नंतर पण डिसमिसल किंवा हा नोटीस येऊ शकते.
नंतर त्या त्याच्यामध्ये काही वेळ जाईल.
तर त्यांना वाटत असेल की हे जर डिसमिस झालं काही कारणास्तव तर आपण नवीन कायदा करू. आणि ह्याच्यात कोर्ट असं म्हणू शकत नाही की तुम्ही कायदा करू शकत नाही. मागच्या वेळेस कोर्टाने काय म्हणलं, कायदा तुम्ही केलाय तो ठीक आहे, पण जो रिपोर्ट जो आहे त्याच्यात थोडी तफावत दिसली आणि हा समाज कसा मागासलेला आहे ते तुम्ही सिद्ध करू शकला नाही.
बर बरोबर.
त्यामुळे राज्य सरकारने जे आता प्रश्न केले ते पुढचा तो रिपोर्ट तयार करायच्या दृष्टीने परत जर कायदा आणावा नवीन,
पण कायदा हा नवीन कायद्यासाठीचे आहेत, पण क्युरेटिव्ह पिटिशनच्या दरम्यान सुद्धा कायदा होऊ शकतो, म्हणजे तिचा निकाल लागायच्या आधी सुद्धा कायदा होऊ शकतो.
तसं त्याला बंधन असं काही नाहीये की जर तुमची क्युरेटिव्ह पेंडिंग आहे तर नवीन कायदा होऊ शकत नाही. पण आता टायमिंग असं आलेलं आहे की आपल्याला उद्या संध्याकाळी किंवा परवा समजेल या मॅटरचं ओपन कोर्टात लिस्टिंग होणारे, डिसमिस होणारे, नोटीस इश्यू होणारे, तर एक आपल्याला अंदाज येईल.
बर
आणि फेब्रुवारीला अजून थोडा वेळ आहे, जर विशेष अधिवेशन घ्यायचं असलं तर त्यावेळेस अंदाज येईल.
बर बर
आणि बॅकग्राऊंडमध्ये हे सगळं काम चालू आहे, कायद्याचं मग ते नंतर ठरवतील काय
ओके. विनोदजी, कुणबी प्रमाणपत्रांच्या नोंदींचा जो विषय आहे त्याच्याबद्दल एक आकडा जो आहे तो सातत्यानं चर्चेत येतोय, चोपन्न लाख नोंदी. आणि जरांगे पण सांगतायत की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये नोंदी ज्या आहेत त्या सापडल्यात आणि ती प्रमाणपत्र मिळाली पाहिजेत. खरंच एवढा आकडा आहे का? कारण सरकारी पातळीवरचे आकडे जे आहेत ते वेगळं सांगतायत.
हे बघा, मी विभाग न्याय माहिती घेतली. मी ज्या विभागातून मराठवाड्यातून ते पंधरा ते वीस दिवसापूर्वी अठ्ठावीस हजारचा आकडा जिल्हा न्याय काढल्यावर अठ्ठावीस हजाराचा आकडा होता. त्याच्यामध्ये दोन चार टक्के किंवा दोन तीन हजार मराठवाड्यातला नवीन नोंदीचा आकडा अठ्ठावीस हजार होता.
अठ्ठावीस हजार मराठवाड्यातले.
मी स्वतः जे काही दस्तावेज बघितले.
बर
आता चोपन्न लाख हा जादुई आकडा कोणी आणला हा फार मोठा प्रश्न माझ्या आणि समाजासमोर आहे. जर चोपन्न लाख नोंदी असतील तर शंभर टक्के मराठा समाज हा ओबीसी झाल्याच जमा. कारण एकीकडे मराठा समाजाची लोकसंख्या बत्तीस टक्के आपण गणतो आणि त्यात मग विदर्भ इतर भागामध्ये मराठा समाज ऑलरेडी कुणबीमध्ये आहे. मग राहिलेले एका कुटुंबात चार ते सहा सदस्य आपण बघितले तर चोपन्न लाख डिवाइड बाय जर तुम्ही चार केले तर किती लाख कुटुंब येतात आणि तेवढे लाख कुटुंब बघितले, त्यांचं मल्टिप्लिकेशन बघितलं तर शंभर टक्के मराठा समाज हा कुणबी झालेला दिसेल.
बरोबर.
परंतु ही वास्तविक स्थिती नाहीये. याचं कारण असं आहे की रोज याच्यामध्ये आम्ही सातत्याने काम करतो, सर्टिफिकेट धडाधड रिजेक्ट केल्या जात आहे.
आता अठ्ठावीस हजार हा नोंदींचा आकडा जर आपण पकडला तर एक सगळ्या सोयरे या शब्दावरून पण खूप चर्चा चालू आहे.
नाही. मला वाटतं महाराष्ट्रात आतापर्यंत नवीन नोंदी सव्वा ते दीड लाख सरकारच्या आकड्यांप्रमाणे नव्या नोंदी, मराठवाड्यात अठ्ठावीस.
हा नव्या नोंदी, हो, पण जरांगे चोपन्न लाख सांगतायत आणि त्यांचं म्हणणं आहे की चोपन्न लाख लोकांना सर्टिफिकेट मिळाले पाहिजे.
नाही, त्याच्यात आता ते jarange patil सांगत असतील कारण त्यांना आधीचा पण आकडा जो आहे तो चोपन्न लाख लोकांनी अप्लाय केलंय.
हम्म
त्याच्यात जसं विनोद पाटील साहेब म्हणतायत की बऱ्याच लोकांचं रिजेक्ट होतंय, तर मे बी चोपन्न लाखांपैकी दीड ते पावणे दोन लाखांच्या नोंदी स्वीकारल्या गेलेल्या आहेत.
बर हम्म पण ते या सगळ्याच्या दरम्यान सगळे सोयरे या शब्दावरून पण खूप चर्चा चालू आहे. तर आता अठ्ठावीस हजार नोंदी जर मराठवाड्यामध्ये असतील तर सगळे सोयरे या व्याख्येमध्ये किती लोकांना त्याचा लाभ मिळणार आणि ती व्याख्या नेमकी काय असावी?
बघा, अठ्ठावीस हजार नोंदी म्हणजे अठ्ठावीस हजार प्रमाणपत्र असं नाही.
बर.
अठ्ठावीस हजार नोंदी ह्या त्या कुटुंबाची आहे. त्याची जी इलिजिबिलिटी डिसाईड आहे की एकोणावीसशे सदुसष्टच्या पूर्वी, एकोणावीसशे सदुसष्ट पूर्वी तुमचा महसुली पुरावा असावा.
बर. हम्म.
मग समजा मी विनोद पाटील, आता माझं गाव दौलताबाद वंजरवाडी, मी असेल, माझे चुलते असेल, त्यांचे वडील असेल, त्यांचे आजोबा असेल, आमच्या जर सगळ्या नोंदी सापडल्या तर त्याचं मल्टिप्लिकेशन कुटुंबाशी होईल. मग एक नवीन प्रश्न निर्माण होतो की याच्यामधले किती लोक सर्टिफिकेट काढणार आहे, जे विद्यार्थी दशकात आहेत ते काढणार आहे का, स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीत काढणार आहे का, आणि जे सिनियर सिटीजन झाले यांचा काय उपयोग आहे.
हम्म.
त्यामुळे नोंदीचा आणि आकड्याचा हा संबंध लागूच शकत नाही.
नाही नाही मला एक गोष्ट म्हणजे व्यवस्थित क्लिअर करून हवी आहे की आता जे ओबीसी कास्टचे सर्टिफिकेट्स आहेत त्यांना सुद्धा ब्लड रिलेशन मध्ये सर्टिफिकेट मिळतच, मग त्याच्यापेक्षा वेगळं सगळे सोयरेमध्ये काय हवंय?
हे बघा, सगळे सोयऱ्याची व्याख्या अशी असते की सगळे म्हणजे मी, माझे पंजोबा, माझे चुलते, म्हणजे relation with the blood from the father, म्हणजे वडिलांकडचे नाते, वडिलांकडचे वडिलांकडचे आपल्याकडे पुरुषप्रधान संस्कृती किंवा ते जसे जीन्स पकडले जातात.
बर, एका साईडचे रिलेशन थोडक्यात. बर, हा, हम्म, बर, हा,
आणि सोयरे म्हणजे नव्याने नाते झालेले, म्हणजे मी असेल, माझे सासवडे असेल, एक मानसिकता आमची त्या मागणीमागची अशी होती की एकाच विचारधारेमध्ये किंवा एकाच बेटामध्ये हे लग्न होता किंवा एकाच जातीमध्ये हे लग्न होता, मग एक नातेवाईक कुणबी आणि दुसरा नातेवाईक खुला कसा असू शकतो, ही त्याच्या मागची व्याख्या आहे.
हो, हा, बर, हा, बर, बर,
त्यामुळे सगळे सोयरे, सगळे म्हणजे असलेले त्यांचं मल्टिप्लिकेशन, सोयरे म्हणजे नव्याने झालेले, सगळे सोयरे, ही त्याची व्याख्या आहे.
अच्छा, बर, बर. पण एकूण म्हणजे आता सुप्रीम कोर्टामध्ये मराठा आरक्षणाचा प्रवास तुम्ही पण जवळून बघितलेला आहे. हे सगळं आंदोलन सुरू झालं त्याच्यानंतर अचानकपणे कायदेशीरदृष्ट्या सुद्धा हालचाली घडायला लागल्या. काय वाटतंय नेमकं कायदेशीरदृष्ट्या हे सगळं टिकू शकतं का?
बघा, असं आहे की आता जर सरकारने जे स्टेटमेंट आतापर्यंत दिले तर मला नाही वाटत त्यांची मंशा आहे की ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण द्यावं. कारण जो हा नवीन सर्वे चाललाय त्याचा एक अर्थ असाच आहे की एक नवीन रिपोर्ट तयार करायचा.
बर,
जर क्युरेटिव्ह डिसमिस झाली तर एक स्पेशल सेशन घेऊन, अधिवेशन घेऊन तो नवीन रिपोर्ट त्याच्यात क्लिअर करायचा, पास करायचा, तो कायदा बनवायचा आणि मग परत कोणतरी हायकोर्टात जाईल, सुप्रीम कोर्टात जाईल, पण ह्यावेळेस असा बनवायचा की तो टिकला पाहिजे.
बर,
कारण मागच्या वेळेस जजेसनी काय तफावत काढली होती की ह्याच्यात तुम्ही दाखवताय पण तुम्ही वास्तविक बघितलं तर तसं नाहीये, सरकारी नोकऱ्यांमध्ये हा समाज एवढा आहे, हे आहे.
बरोबर. त्यांनी ते प्रपोर्शन वेगळं पकडलं, पन्नास पैकी रिप्रेझेंटेशन बघितलं.
तर आता ते हा आता प्रपोर्शन वेगळं पकडलं, आता ते त्याच्यात असं बसवायला बघतील की हे कसं आहे. आणि त्याच्यात स्पष्ट आहे की ईडब्ल्यू एस आता पन्नासच्या वर गेलेलंच आहे केंद्र सरकारने ईडब्ल्यू, आणि त्याच्यावर चौदा बारा ते चौदा टक्के म्हणजे आज पंच्याहत्तर टक्के आपल्याला परत हे करावं लागेल.
बरोबर,
आणि ते सुप्रीम कोर्टाला अपवादात्मक स्थितीमध्ये तुम्हाला प्रूव्ह करावं लागतं की तुम्ही चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर पर्यंत का पोहोचलाय.
बरोबर.
तर ते करणं आता सरकारची एक कसोटी आहे.
ते प्रूव्ह करणं. एक शेवटचा प्रश्न विचारतो. आता मुंबईच्या वेशीवरती सगळे मोर्चेकरी जे आहेत ते येऊन ठेपलेले आहेत. सव्वीस जानेवारीला ते आझाद मैदानाच्या दिशेने जाणार आहेत. काय नेमका तोडगा निघू शकतो? सरकारची बाजू तुम्हाला सकारात्मक दिसते का या सगळ्यामध्ये? आणि यावेळी तरी हा निकाल जो आहे तो म्हणजे म्हणजे शेवटच्या तोडग्यापर्यंत जाईल का?
हे बघा, राज्य सरकारला हा निर्णय घ्यावाच लागेल मराठा समाजाला आरक्षण देण्याचा. प्रश्न वेगळा आहे. तरुणांची मानसिकता काय आहे की आम्ही आंदोलन करून बघितलं, पायी चालून बघितलं, घरी बसून बघितलं, विरोध करून बघितला, परंतु आमच्या फेवरचा निर्णय होत नाही. मग याच्यामध्ये जसं वकील साहेबांनी सांगितलं की सरकार आपापली भूमिका टप्प्याटप्प्याने व्यक्त करते.
हम्म.
जसं आंदोलनामध्ये येऊन पाठ्यामध्ये येऊन सांगितलं मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, राज्य सरकार व तिन्ही विरोधी पक्षांनी मुंबईमध्ये गेल्यानंतर सांगितलं की कोणालाही धक्का न लागता मिळाला पाहिजे. तर मराठा समाजाचा तरुण हा प्रश्न घेऊन उभा आहे की आम्हाला आरक्षण कशातून मिळणार आहे, कधी मिळणार आहे.
हम्म.
आणि याचा तोडगा सरकार दोन कारणामुळे काढलं. एक, मराठा समाज ताकदीने रस्त्यावर उतरलेला आहे आणि दुसरं, उद्याच्या होणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर.
बरोबर. नाही, पण एक जरांगे जे वक्तव्य करतात त्याच्यातनं असं दिसतंय की ते या सुप्रीम कोर्टात कायद्याच्या द्वारे मिळणाऱ्या आरक्षणाबद्दल फार आग्रही नाहीत. ते मिळालं तर मिळू द्या असं म्हणतात ते. त्यांचं ते नोंदींच्या बद्दल खूप ठाम आहे. तर त्याच्याबद्दल काय होऊ शकतं का?
हे बघा, नोंदींच्या बद्दल थोडं जर स्पष्ट बोलायचं ठरलं तर राज्य सरकारने एक टिपका देखील नवीन कायद्यामध्ये ऍड केलेला नाही.
हम्म.
हे मराठा समाजाचं मोठेपण आहे की जे सातत्याने सांगते की राज्य सरकारने हे केलं, असं केलं, असं झालेलं नाहीये. मी विशेषतः नाव घेऊन सांगेल छगन भुजबळ साहेबांचं.
हम्म.
त्यांनी जो हा एकदम आव आणला आणि त्यांनी सांगितलं की मराठा समाजाला मागच्या दारातून ओबीसी केलं गेलं. मला थेट राज्य सरकारला हाच प्रश्न तुमच्या माध्यमातून, एकोणावीसशे सदुसष्ट पूर्वीचा कायदा जो सगळ्या जातींना आहे त्याच्यामध्ये काही बदल झाला का, हा एक क्रमांकाचा प्रश्न आहे.
तो बरोबर.
आणि आमची मागणी काय आहे की ज्या नोंदी सापडल्या त्या नोंदीचा आधार घेऊन सर्टिफिकेट इश्यू करा.
म्हणजे जुन्याच कायद्याच्या आधारे फक्त नवीन प्रमाणपत्र मिळत आहे.
नवीन मागणी, मराठा समाज काय सांगतो की ताकदीने राज्य सरकारने इच्छाशक्ती व्यक्त करून, मला याची कल्पना आहे की आमची नोंदी सापडल्या तर आम्हाला घरी प्रमाणपत्र मिळू शकत, त्याला अर्जच करावा लागतो. घटनेत तशी तरतूद आहे.
हम्म.
एखाद्याला लाईट बिल, लाईट मीटर पाहिजे तर अर्ज करावा लागतो, आधार कार्ड पाहिजे तर अर्ज करावा लागतो, मतदान यादी द्यायचं, राशन कार्ड, आधार कार्ड अर्ज करावा लागतो. तसं आम्ही अर्ज करू. पण प्रश्न इथं फार वेगळा आहे. प्रश्न असा आहे की राज्य सरकारने हातात असलेल्या गोष्टी दिल्या का? आणि याच्यामध्ये एक नवीन जबाबदारीने मी तुम्हाला वक्तव्य करतो की सरकारचे प्रतिनिधी वेळ काढण्यासाठी आता चोपन्न लाखाचा आकडा मराठा समाजाने जाहीर केलेला नाही.
हम्म.
हे राज्याच्या मंत्र्यांच्या मुखातून पडलेले शब्द आहेत की चोपन्न लाख नोंदी आम्ही सापडवल्यात.
हम्म.
मग आमचा प्रश्न असा की चोपन्न लाख नोंदी तुम्ही जर सापडवल तर चोपन्न लाख सर्टिफिकेट द्या, नाही तर मग स्पष्ट सांगा की चोपन्न लाख नोंदी सापडलेल्या नाही.
मग तर
हा एक क्रमांकाचा प्रश्न. दोन क्रमांकाचा प्रश्न आहे की मराठा समाज जे सुप्रीम कोर्टाच्या क्युरेटिव्ह पिटिशनच्या मागं का लागला?
जरी उद्या रिजेक्ट झाली तर सरकार परत असं फसवा आरक्षण देऊ शकत नाही.
देऊ शकत नाही, म्हणजे एक, एक प्रकारे अंतिमच लढाई आहे. दुसरं हम्म
प्रशांतजी, एक बघा, jarange patil आंचं सुरुवातीपासून त्यांचं काय म्हणणं आहे की ओबीसी मधून द्या, कारण त्यांना माहिती आहे जर पन्नास टक्के मर्यादा ओलांडली तर अवघड आहे. कारण आता ते सिद्ध पण झालंय, सुप्रीम कोर्टाने आपली मेन पिटिशन आणि ही पण रिजेक्ट केलेली आहे, पुनर्विचार आणि क्युरेटिव्ह बद्दल आपल्याला थोडी आशा आहे.
बरोबर हम्म बरोबर, म्हणजे जे सहज शक्य आहे त्याच्यावरती ते ठाम आहेत असं म्हणायचं.
नाही, त्यांना त्यांना माहित आहे की हे पॉसिबल पॉसिबिलिटी थोडी कमी आणि उद्या काय गॅरंटी की जर तुम्ही हे दिलं परत नवा कायदा करून परत सहा आठ महिन्यात ते तसं हायकोर्टात सुप्रीम कोर्टाची चक्कर परत काढावी लागणारच आहे.
हम्म बरोबर बरोबर,
त्यामुळे त्यांना वाटतंय की ओबीसीतून द्यावं, सरकारच्या मनशा अशी दिसत नाहीये. आणि आपण कसं आहे, सरकार ती महायुती महाआघाडी कसं त्यांना पण शेवटी बॅलन्स करावं लागणारच, कारण एक वरचढ एक बाजू नाही व्हायला पाहिजे.
सगळ्या समाजात बरोबर.
कारण ते पण आता प्रयत्न त्यांचा चालू आहे. आता मुख्यमंत्र्यांनी जसं सांगितलंय,
पण मग हे आत्ता जो एक्झरसाइज चालू आहे सगळा मागासवर्ग आयोगाचा आणि इतक्या म्हणजे कमी कालावधीमध्ये धडाक्यामध्ये आकडेवारी गोळा करणं चालू आहे, ते सगळं म्हणजे कायदेशीर दृष्ट्या तुम्हाला कसं वाटत आहे?
नाही कायदेशीर दृष्ट्या बरोबर बरोबर आहे, कारण आधीच आपलं रिजेक्ट झालंय आणि सरकारने जर ठरवलंच आहे की ओबीसी मधून द्यायचं नाहीये, मराठा समाजाला एक स्पेशल रिझर्वेशन जसं मागच्या वेळेस दिलं होतं शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये, तर तेच परत द्यायचं.
हम्म
पण आता सुप्रीम कोर्टाने जे आपल्याला पॉइंट आउट केल्या होत्या चुका त्या दुरुस्त करायच्या, त्या दृष्टीने बॅकग्राऊंडमध्ये काम चालू आहे आणि टिकणारं मिळेल आपण अशी आशा धरू. पुढे कोर्टात जायला आपण डेमोक्रेसी आहेत, सगळे मोकळे आहेत, पण त्यावेळेस पण ते कसं टिकेल.
बर हम्म
आणि एक चान्स आहे की जर क्युरेटिव्ह मध्ये ओपन कोर्टात सुनावणी जरी त्यांनी ठरवली आणि एखाद्या वेळेस ते ठरवण्याची शक्यता आहे, कारण मागच्या वेळेस नॉर्मली क्युरेटिव्ह एकदाच बसतात आणि जो काय आहे तो मागच्या वेळेस त्यांनी पुढची तारीख दिलेली आहे, जरी एकत्र ते तीन, मागच्या वेळेस जस्टिस कौल पण होते चार, आता तीन जण आहेत.
बरोबर बरोबर हम्म
ओपन कोर्टात तरी हे मोठा विजय असेल.
बरोबर
आणि ओपन कोर्टात ठर सुनावणी ठरवली ती त्याची हे असंच आहे की नोटीस इश्यू होणार या मॅटरवर.
बरोबर,
आणि जर नोटीस इश्यू झाली आणि हे मॅटर चाललं आणि लवकर त्यांनी निकाल लावला आणि जरी ते बारा चौदा टक्क्यापासून त्यांनी सांगितलं की आठ किंवा नऊ टक्के पॉसिबल आहे, तरी हे मोठी हे असू शकते अचीवमेंट.
तरी सुद्धा ती एक मोठी घडामोड आहे.
त्यामुळे क्युरेटिव्ह मध्ये आपण होप लूज करायला पाहिजे.
आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी जे छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ खाल्ली तर महाराजांच्या समोरच आम्ही उभे आहोत की छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ माननीय मुख्यमंत्री महोदय पूर्ण कधी करतात, शिवभक्त म्हणून आम्हाला बघायचं.
बरोबर, शपथ घेतलेली आहे, तिथेच आपण आहोत. विनोद पाटलांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या शपथेची आठवण या निमित्तानं करून दिलेली आहे.
आणि कसं आहे प्रशांतजी, आता लोकसभा पण येते, विधानसभा आहे, त्यामुळं अशी आशा आहे की काहीतरी पॉझिटिव्ह होईल आणि टिकणारं पण होईल.
आणि बरोबर बरोबर
कारण असं नाहीये की इलेक्शन पुरतं, नंतर जे कोण सरकार आलं त्याच्यावरती जबाबदारी असेल ती कोर्टात टिकवण्याची.
बरोबर येस
त्यामुळे उद्या आपण एक होप लूज करायला नको, चान्स खूप कमी आहेत, पण काहीही होऊ शकतं.
बरोबर. तर मराठा आरक्षणाच्या भोवती बरंच काही घडतंय, काही राज्यामध्ये घडतंय, काही कोर्टामध्ये घडतंय, काही अंतर्गत पडद्यामागे पण बऱ्याच घडामोडी घडतायत आणि या सगळ्याचा नेमका अर्थ काय आहे हे आपण समजून घेतो आहे.
आशा आहे की या दोन मान्यवरांच्या सगळ्या विश्लेषणातून तुम्हाला नेमका विषय जो आहे तो नीट समजला असेल. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर अजून काही प्रश्न असतील तर ते सुद्धा कमेंट्समध्ये आवर्जून विचारा. पण इंटरेस्टिंग दिवस असणार आहे उद्या, कारण क्युरेटिव्ह पिटिशनचा निकाल मराठा आरक्षणासंदर्भात उद्या दुपारी दीड वाजता आपल्याला कळेल की त्याच्यामध्ये काय होते आणि त्याच्यावरती महाराष्ट्रातलं सगळं राजकारण जे आहे त्याची दिशा पण अवलंबून असणार आहे. त्यामुळे उद्या काय होतंय हे देखील महत्वाचं असेल. हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा पाठिंबा असाच सोबत राहू द्या. धन्यवाद.